ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीतील डीकेटीईच्या विद्यार्थ्यांनी विकसित केले गुरुत्वाकर्षण आधारित ऊर्जा संचयन तंत्रज्ञान, ऊर्जा साठवण्यासाठी उपयुक्त प्रकल्प. इचलकरंजी येथील डीकेटीईच्या इलेक्ट्रिकल विभागातील विद्यार्थी रोशन पाटील, कौशिक पाटील, अक्षता बिरादार व सचिन पाटील यांनी गुरुत्वाकर्षण आधारित ऊर्जा संचयन तंत्रज्ञान हा नाविन्यपूर्ण प्रकल्प विकसित केला आहे. हा प्रकल्प ऊर्जा साठवणीसाठी उपयुक्त असून कमी वेळेत मोठ्या प्रमाणात ऊर्जा साठवू शकता येणार आहे. प्राध्यापक प्राची चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रकल्प साकारला आहे.
सध्याच्या परिस्थितीत जीवाश्म इंधनाचे स्रोत कमी होत आहे. त्यांच्या ज्वलन उत्पादनामुळे जागतिक पर्यावरणीय समस्या निर्माण होत आहेत. त्यामुळे अक्षय ऊर्जा स्रोताच्या वापराकडे वळणं अपरिहार्य आहे. काही अक्षय ऊर्जा स्रोत यामध्ये सौर आणि पवन ऊर्जा हवामानावर अवलंबून असते. अक्षय ऊर्जा स्रोताद्वारे निर्माण केलेली ऊर्जा साठवणं हे एक मोठे आव्हान आहे. बऱ्याच वर्षापासून ऊर्जा साठवणीसाठी अनेक उपाय केलेले आहेत, पण यातील प्रत्येक तंत्राला काही मर्यादा आहेत. हाच उपाय शोधण्यासाठी गुरुत्वाकर्षण आधारित ऊर्जा संचयन तंत्रज्ञान विकसित केलं आहे. ग्रॅव्हिटी बॅटरी संभाव्य ऊर्जेच्या स्वरूपात ऊर्जा साठवून कार्य करते. शीर्षस्थानी जड वजन किंवा ब्लॉक असलेल्या मोठ्या टॉवरची रचना केली जाते. हे वजन सौर किंवा पवन ऊर्जेचा वापर करून उचलले जाते. ज्यावेळी अतिरिक्त ऊर्जा उपलब्ध असते त्यावेळी वजन टॉवरच्या शीर्षस्थानी उचलले जाते. ही प्रक्रिया बॅटरी चार्ज करण्यासारखी आहे. ज्यावेळी सूर्यप्रकाश किंवा वारा नसतो त्यावेळी वजन हळूहळू खाली केलं जातं. वजन खाली येताना जनरेटर चालू केला जातो. त्यामुळे संभाव्य ऊर्जेचे विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर होतं. ही वीज नंतर दैनंदिन वापरासाठी येऊ शकते. प्रकल्पाबद्दल डीकेटीईचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. प्रकल्पासाठी प्रभारी संचालिका प्राध्यापक doctor L S Admute, deputy director doctor U J Patil, विभाग प्रमुख डॉक्टर आर एन पाटील यांचे सहकार्य लाभले.
पाटील, डी के टीमध्ये फायनल इयर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आम्ही सध्या करत आहोत. आमचा प्रोजेक्ट ग्रॅव्हिटी बॅटरी असा एक प्रोजेक्ट आहे. यामध्ये आम्ही गुरुत्वाकर्षणाचा वापर करून एनर्जी स्टोरेजची कन्सेप्ट आम्ही मांडलेली आहे. यामध्ये आमच्याकडे एक वजन असते, त्या त्या वजनाला आम्ही एका पर्टिक्युलर हाईटवर लिफ्ट करतो जेव्हा आपल्याकडे एक्सेस एनर्जी असते त्याचा वापर करून, आणि तेव्हा मोटर मोटरिंग ॲक्शनने आपण वजन उचलून ठेवतो आणि त्याच्यानंतर जेव्हा आपल्याला एक्सेस एनर्जी संपते किंवा जेव्हा आपल्याला एनर्जी पाहिजे असते, रिक्वायरमेंट असते, तेव्हा तो वजन आपण मोटरला ॲज अ जनरेटर वर्क करून गुरुत्वाकर्षणाच्या मदतीने ते वजन खाली घेतले जाते आणि तेव्हा मोटर आणि जनरेटर वर्क होतो व आपल्याला आउटपुट असा सप्लाय मिळतो इलेक्ट्रिक एनर्जीचा. सो बेसिकली हा कन्सेप्ट जो आहे तो बॅटरीसाठी ऑप्शन म्हणून आहे. अ, ज्या ठिकाणी आपण लार्ज स्केलला जिथे बॅटरी वापरणे शक्य नसते, म्हणजे जिथे किलोवॅट किंवा मेगावॅटमध्ये एनर्जी स्टोरेजचा विषय येतो, तेव्हा आपल्याला बॅटरी वापरणे हा एक अ, फायदेशीर गोष्ट ठरत नाही. मग त्यासाठी ही कन्सेप्ट वापरलेली आहे आपण, जिथे याची लाईफ जवळजवळ पन्नास वर्ष तरी आपण नेऊ शकतो आणि अ, हा पूर्ण म्हणजे इको फ्रेंडली कन्सेप्ट आहे. याच्यामध्ये जसे आपली लिथियम आयन किंवा बॅटरीज, बाकीच्या बॅटरीज असतात केमिकलवाले, त्यामध्ये आपल्याला अ, जेव्हा त्याचे डिस्पोजलचे टायमिंग येतं तेव्हा ते हजार्डस ठरतात, नेचरसाठी हानिकारक ठरतात. पण यामध्ये काही हजार्डस नाही आहे. जर आपण थोडेफार मेंटेनन्स करत राहिलो तर आपल्याला पन्नास इतके वर्ष आपल्या आपण ती बॅटरी चालवू शकतो.
MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.